नमस्कार, खबरबातच्या खास बातमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, करिअरच्या विविध संधी आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपली मुलं शिकतात, विविध क्षेत्रामध्ये काम करण्याची त्यांची संकल्पना असते, मनोकामना असते. शिकून सवरून झाल्यानंतर तरीसुद्धा नेमका रोजगार त्यांना कसा मिळावा, कुठे मिळावा, कशा पद्धतीने मिळेल याच्याविषयी मात्र अनाभिज्ञ असतात. मग तो नोकरी करणारा तरुण असो अथवा पालक असो, मग अशा वेळेला आपल्याला मदत करतं ते कोण? मग ही मदत आपल्याला रोजगार मेळाव्यातून मिळू शकते. आणि असे रोजगार मेळावे अनेक ठिकाणी भरत असतात. आणि पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या मार्फत मागील अनेक वर्षापासून हे रोजगार मेळावे भरवले जात आहेत आणि यावर्षीसुद्धा हा रोजगार मेळावा भरवला जातोय. आणि त्याची माहिती देण्यासाठी आपल्याला या स्टुडिओमध्ये प्रशांत ठाकूर यांचे समन्वयक mayuresh netkar आपल्याकडे आलेले आहेत. मयुरेशजी, या स्टुडिओमध्ये तुमचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार.
हा रोजगार मेळावा आपल्या पनवेलमध्ये आता होऊ घातलेला आहे, तर ह्या रोजगार मेळाव्याची आवश्यकता काय असावी असं तुम्ही मला सांगू शकाल?
नक्कीच. सर्वप्रथम नमस्कार. मी mayuresh netkar. आम्ही मल्हार भव्य रोजगार मेळावा 2015 ही संकल्पना घेऊन आलेलो आहोत. या रोजगार मेळाव्याची गरज आपल्याला लागते, कारण शहरीकरण खूप वाढलेलं आहे, लोकांचं मोबिलेशन होत असतं आणि त्या ह्याच्यातनं नोकऱ्यांची गरज भासत असते. आपण सगळीकडे आपला बिझनेस एस्टॅब्लिश करून राहतो, जुने वाडवडील आपले बिझनेस एस्टॅब्लिश करून राहतात, पण शहरीकरणाकडे आपण सगळे धावतात आणि त्यानंतर मग त्यांना एक नोकरी लागते किंवा रोजगार लागतो. त्यासाठी या रोजगार मेळाव्याची गरज लागते. तसेच आजकाल रिक्रुटमेंट जॉब अशा कंपन्या नवीन नवीन झालेल्या आहेत, तर त्यांचं काम कसं असतं की ते पेड सर्व्हिस देतात.
बरोबर.
ॲक्च्युली म्हणजे कंपन्यांकडनं त्या माणसाची पर्टिक्युलर एक पेमेंट घेतात आणि इवन या माणसांकडनं सुद्धा एक सॅलरी त्यांच्याकडनं घेतात. आमच्या संकल्पनेत, आमच्या रोजगार मेळाव्यात तसं काही होणार नाही, त्याच्यामुळे कंपन्यांना सुद्धा तेवढीच उत्सुकता चांगली आणि लोकांना सुद्धा आमचे पैसे कट होणार नाहीत किंवा पैसे जाणार नाही याच्यासाठी यांची गरज आहे. त्यामुळे कमिशन वाचतं हे आमचं एक चांगला त्यातनं रोजगार मेळाव्यातनं एक चांगलं हे आहे.
अच्छा अच्छा.
त्यात चॉईसेस भरपूर आहेत, असं त्या प्रकारे आम्ही मग रोजगार मेळावा ठेवला आहे तिथे असं.
रोजगार मेळाव्यातून बऱ्याच आपल्याला संधी उपलब्ध होऊ शकतात. म्हणजे विविध कंपन्यांमार्फत आपल्याला हे रोजगार मेळावे, म्हणजे रोजगार मेळाव्यातून विविध कंपन्या आपल्या समोर येतात, त्यातून आपल्याला ज्या नोकरीकडे आपला कल आहे ती नोकरी आपल्याला मिळणं शक्य होतं.
बऱ्याच बऱ्याच बरोबर.
मयूरजी, आज भारताचा आपला विचार केला तर इंग्रज भारतामध्ये आले आणि अनेक रोजगार बुडाले, तरीसुद्धा आपल्या भारतामध्ये असे पारंपरिक व्यवसाय भरपूर आहेत किंवा होते. म्हणजे आज माझ्या वडिलांचा जो व्यवसाय आहे तो मी करतोय आणि माझा व्यवसाय तो पुढची माझी पिढी पुढे घेऊन जाणार आहे. पण आता ह्या व्यवसायाला सुद्धा मर्यादा पडलेल्या आहेत, तर ह्या मर्यादा का आलेला असावा, आता ही व्यापकता का निर्माण झाली हे सांगू शकाल?
पहिलाच प्रश्न छान घेतला. ॲक्च्युली पहिल्यापासून 12 बलुतेदार ही पद्धत होती गावांमध्ये की न्हावी असायचा आणि बाकी सगळे धान्य पुरवणारा दुकानदार असायचा. आता ती पद्धत बदललेली आहे अचानक, कारण लोकांमध्ये असं आलंय, सोशल मीडिया आलेला आहे, मोबाईल आलेले आहेत, हातात सगळ्यांना दिसतं की ही कला सर्वांना अवगत आहे किंवा घरात पण मुलाला जेवण बनवता येतं, कुतूहल वाटतं, मग माणूस जेवण बनवायला शिकतो किंवा अशा नवीन नवीन कला करायला शिकतो.
बरोबर आहे,
म्हणजे नवीन गोष्ट शिकण्याची इच्छा लोकांमध्ये जास्त होते. जरी एखादा चांगला शिकणारा, चांगला नोकरदार वर्गातल्या माणसाचा मुलगा जरी असेल, त्याला अचानक वाटायला लागतं की बाबा आपण सलून टाकूया का, केश कर्तनालय करूया का, किंवा अचानक अशा काही काही ज्या गोष्टी आहेत, ज्या कला येतात त्याच्यामधून पैसे जास्त मिळू शकतात, दोन पैसे, आजकालच्या काळाची गरज जी आहे. आणि शहरीकरण वाढलेलं आहे एकंदरीत, त्याच्यामुळे हे आहे की गाव सोडून लोक शहराकडे वळतात जिथे सर्व सोयी उपलब्ध होतात आणि त्या ठिकाणी काय पारंपरिक गोष्टी चालतीलच असं नाही.
बरोबर आहे, बरोबर
आता शहरात पहिले गावात एक न्हावी असायचा, आता शहरात एका जागेवर 100 असतात, एका गलीत 20 असतात.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी शिकून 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 त्या वेगवेगळ्या पद्धतीने करून किंवा एखादा चांगला बिझनेस ज्याच्यामध्ये रोजगार चांगला होईल अशा करण्याची माणसाची वृत्ती वाढली.
म्हणजे एकंदरीत व्यवसायातली ती संकुचितपणा जो होता की तो हा व्यवसाय मी कसा करू, हा संकुचितपणा आता राहिलेला नाहीये, त्यामुळे ही व्यापकता निर्माण झालेली असं तुम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर आहे. ते सुद्धा आहे.
मयूरजी, आता ह्या रोजगार मेळावा आपला होतोय, तर ह्या रोजगार मेळावे मागील अनेक वर्ष ह्या रोजगार मेळावे होत आहेत, पण ही या रोजगार मेळाव्याची मूल संकल्पना कुणाची आहे?
अच्छा. तर या रोजगार मेळाव्याची संकल्पना आमदार प्रशांत ठाकूर, पनवेलचे आमदार जे आहेत, धडाडीचे आणि तरुण तडफदार आमदार, ज्यांची संकल्पना ही आहे. ॲक्च्युली रोज ते त्यांना लोक जी भेटायला येतात रोज त्यांच्या डे टू डे लाईफमध्ये आणि त्यांच्या गरजा भरपूर असतात. त्या गरजा शमवण्याच्या वृत्तीमुळे ते प्रत्येक गरज त्यांची संपूया किंवा या आपल्या परिसरामध्ये काय काय अडचणी आहेत, काय काय प्रश्न आहेत ते सोडूया, हे त्यांचं रोजचा प्रयत्न असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्या प्रयत्नातून हे ते त्यांची संकल्पना आली की बाबा आपण सर्वांना रोजगार मिळवावा यातून मोठं काहीतरी केलं पाहिजे. दरवर्षी ते प्रयत्न करतात रोजगार मेळावा भरवण्याचा. या वर्षापासून पुढील वर्ष देखील आम्ही मल्हार रोजगार मेळावा नेहमी भरवला जाईल असं प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांची संकल्पना अशी होती की जेणेकरून जे लोक आहेत, जे आपल्या आजूबाजूच्या परिसरात राहतात, जे आपल्या मतदार आहेत, त्यांना पैसे नाही लागले पाहिजेत जॉब लागण्यासाठी. आणि आता आपण तर बघताय आजूबाजूच्या परिसरात नवीन नवीन प्रोजेक्ट्स येत आहेत, तर तिथे जॉब घेण्यासाठी बाहेरून लोक येतात, मुंबईवरून येतात स्पेशलायझेशन करून की बाबा त्यांना मग नोकरी मिळते.
आणि याच्यामध्ये आज कुठेही नोकरी मिळवायची म्हटल्यानंतर फार मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचाराचं जे काही हे प्रवाह आहे, तर अशा रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून निश्चितपणे हा प्रवाह तुम्ही खंडित करू शकता किंवा तरुणांना जी नोकरी मिळणार आहे ती विना पैसे देता तुम्ही
मग या तेच सुद्धा तीच संकल्पना आमदार प्रशांत ठाकूर यांची की सर्व कंपन्या एका जागेवर आणणं आणि सर्व लोकांना त्यांच्यापर्यंत घेऊन जाणं, त्याच्यामुळे नोकरी पण मिळेल आणि जो बिझनेस करणारा माणूस आहे, ज्याची कंपनी आहे, त्याला सुद्धा एकंदरीत चांगलं एक मिळेल जागा अशी की जिथे त्यांना पैसे खर्च न करता त्यांना चांगले कामगार मिळतील, जेणेकरून त्यांचा पण बिझनेस चालेल आणि आपल्या लोकांना नोकरी मिळेल.
नोकरी मिळेल.
असं.
बरोबर. मयुरजी, ह्या रोजगार मेळाव्याची माहिती तुम्ही कशा पद्धतीने प्रसारित करता की तरुणांपर्यंत ती माहिती पोहोचली पाहिजे म्हणून कोणकोणते प्रयत्न करता तुम्ही?
आजकाल माहिती पोहोचवण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. हातात मोबाईल असतो, सोशल मीडियाचा एक ब्लिंक झाला की आपल्याला माहिती मिळते. त्याप्रमाणे आम्ही आधीपासूनच आमदार प्रशांत ठाकूर टेक्नोसॅव्ही आहेत, त्यांच्या प्रत्येक गोष्टी आम्ही सोशल मीडियातनं पाठवत असतो, जात असतात. व्हॉट्सॲप झालं, ट्विटर झालं, ते ट्विटर हँडल करतात स्वतः. फेसबुक आहे त्यांचं, ते बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी बघतात, हाताळतात आणि त्यातून आम्ही ती माहिती देतच असतो. तसंच मग कसं की एखाद्या कॉलेजमधून पासआउट झालेल्या लोकांची लिस्ट घेऊन जेणेकरून त्यांना बाबा जॉब मिळाला असेल तरी नवीन संधी घेण्यासाठी ते तिथे येतातच. बॅनर लावलेत बऱ्यापैकी परिसरात किंवा आजूबाजूला, ते बॅनर सोशल मीडिया थ्रू इकडे तिकडे जात आहेत. न्यूजपेपर आहे, तसंच एक मॅनेज PR असते या गोष्टीची. कुठल्याही गोष्टीची आपण असं सोशल मीडिया थ्रू जाण्याचं किंवा प्रसार करण्यासाठी आपण एक अशा संकल्पना तयार करून ठेवतो नेहमी. म्हणजे आमदार प्रशांत ठाकूर हे स्वतः अशी संकल्पना तयार करून ठेवतात की बाबा जेणेकरून हे कुठल्या वेमध्ये माणसापर्यंत जात आहे. पहिल्यांदा त्यांना समजा कार्यक्रमाची वेळ गेली, तारीख गेली, त्याच्यानंतर या रोजगार मेळाव्याची गरज काय आहे त्यासाठी येतात. मग त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे जसं व्हिजिटिंग कार्ड सारखं एक छोटंसं नवीन आलंय, आतापर्यंत कोणी केलं नाही, मुंबईमध्ये पण कदाचित केलं नाही.
बरोबर.
त्यांची आयडिया एक अशी की व्हिजिटिंग कार्ड छोटं भेटलं, नंबर भेटला, लोक बघतात, वाचतात. ते व्हिजिटिंग कार्ड वाटायचं या प्रोग्रामचे करून मुलांच्या मार्फत.
म्हणजे कुठे ह्याला कुठे कुठे वाटता तुम्ही ते व्हिजिट, कशा पद्धतीने वाटता?
हे असं गर्दीच्या ठिकाणी, म्हणजे जेणेकरून रेल्वे स्टेशनच्या बाहेर जिथून नोकरी करून आले लोक, किंवा मॉल्सच्या बाहेर शनिवारी शनिवारी रविवारी जसे गर्दी असते काही ठिकाणी, तशा ठिकाणी आपण ते वाटतो आणि मग तेव्हा जेणेकरून त्यांचं रजिस्ट्रेशन होईल आणि तो जास्तीत जास्त लोक या रोजगार मेळाव्याचा, मल्हार रोजगार मेळाव्याचा जास्तीत जास्त प्रतिसाद घेतील याचा प्रयत्न आम्ही करतोय.
रेल्वे स्टेशन, बस स्थानकं. अच्छा अच्छा. फार चांगली चांगली संकल्पना आहे तुमची ती व्हिजिटिंग कार्ड वाटणं आणि त्यातून गर्दीच्या ठिकाणी ते भरपूर तरुण हे असतात.
बरोबर आहे.
मयूरजी, या अगोदर आपण रोजगार मेळाव्याचे प्रयत्न केले, तर कशा पद्धतीने प्रयत्न केले, त्यातून आपल्याला काय साध्य झालं?
2 वर्षाआधी आम्ही मल्हार रोजगार मेळावा भरवला होता. त्यात बऱ्यापैकी लोक आली, बऱ्यापैकी लोकांना रोजगार मिळाला. तेव्हा आम्ही करताना एक पद्धत ठेवली होती व्यवस्थित की बाबा आले लोक, त्यांचं रजिस्ट्रेशन झालं, ते रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांना नोकरी मिळाली नाही मिळाली तर नोकरी मिळवण्यासाठी त्यांना काउन्सिलिंग केली गेली. अविनाश धर्माधिकारी साहेब स्वतः आले होते, त्यांनी काउन्सिलिंग केली की नोकरी मिळवावी कशी, इंटरव्ह्यूसाठी तयार कसं राहावं, याचं काउन्सिलिंग आम्ही तिथं दिलं. त्यानंतर नोकरी मिळाल्यानंतर काही जणांना असं असतं की बाबा ही नोकरी चांगली नाही आहे, मला अजून जवळची नोकरी किंवा जास्त पैसे मिळणारी नोकरी पाहिजे. त्यांचं काउन्सिलिंग करण्यात आलं तिथे की बाबा असं असं असतं, तुम्ही जर त्यांना रोजगार, त्यांना पैसे मिळवून दिले तर तुम्हाला रोजगार मिळणार आहे, जसं बिझनेस करणाऱ्या लोकांना.
बरोबर बरोबर.
तर त्यांचं काउन्सिलिंग करण्यात आलं. मग हळूहळू आपल्याकडे पद्धत पडत गेली आणि मग तिथे ज्यांना नोकरी मिळाली नाही त्यांचे सुद्धा रिझ्यूम आम्ही कलेक्ट करून ठेवले आणि वेळोवेळी त्यांना महिना महिन्यामधून जिथे रिक्रुटमेंट आहे तिथे त्यांना जॉब देण्याचा प्रयत्न केला. तसंच आता हा रोजगार मेळावा झाल्यानंतर सुद्धा आम्ही तेच करणार की बाबा ज्यांना जॉब मिळाले, यावेळेस तरी 150पेक्षा जास्त कंपन्या येणार आहेत, 3000 लोकांपेक्षा जास्त जणांना जॉब मिळणार आहेत. आमचा प्रयत्न हा असेल की त्यांना जॉब मिळेलच, आम्ही काउन्सिलिंग करणार त्यांची आणि त्यांना जॉब मिळवून देणार, त्यांचा ऑफर लेटर त्यांना घेऊन जातील, असा आनंदात घेऊन जातील असा आम्ही प्रयत्न करणार.
आणि
आणि याच्यानंतर सुद्धा आमदार प्रशांत ठाकूर यांचं जनसंपर्क कार्यालय जे यांचं आयोजक आहे या रोजगार मेळाव्याचं, तिथे त्यांनी रिझ्यूम सबमिट केला तरी त्यांना महिनाभराच्या आत नोकरी मिळेल असा प्रयत्न आम्ही खात्रीनीच मी सांगेन की आता याच्यानंतर तरी नोकरी व्यवस्थित मिळेल.
याची खात्री आपण प्रयत्न करणारच आहोत.
या रोजगार मेळाव्याचं स्वरूप काय आहे, कशा पद्धतीने हा रोजगार मेळावा आपण आयोजित करतोय?
या रोजगार मेळाव्याला हा भव्य रोजगार मेळावा मल्हारचा आपण भरवतोय. तो रोजगार मेळावा CKT college खांदा कॉलनीतले तिथे आहे आणि तिथे आल्यानंतर आम्ही अगोदरच बॅनर्सवर किंवा जे सोशल मीडिया थ्रू पाठवतोय त्याच्यावरती रजिस्ट्रेशनचा नंबर पाठवलेला आहे. लोकांनी रजिस्ट्रेशन केलं तर आदल्या दिवशी त्यांना त्यांचा टोकन नंबर जाईल, जेणेकरून त्यांना पर्सनली मेसेज जाईल की बाबा उद्या तुमचा 9 वाजेपर्यंत तुम्ही आलात की या या क्रमांकाच्या बूथमध्ये आपल्याला जायचं आहे, जेणेकरून ते सोयीस्कर होईल. त्यानंतर आम्ही तिथे रजिस्ट्रेशन काउंटर बनवणार आहे की जसं अचानक जे लोक येतात त्यांना माहिती असते, कॉल करून नाही येणार, त्यांना तिथे रजिस्ट्रेशन करतील ते. त्याच्यानंतर आम्ही काउन्सिलिंग करणार, एक मोठ्या प्रमाणात काउन्सिलिंग, एक चांगला काउन्सिलर तिथे आहे, ते येतील आणि पर्सनली सुद्धा काउन्सिलिंग करणार. आपण एक फॉर्म त्यांच्याकडे भरून घेणार की तुमची नोकरी मिळवण्याची गरज काय आहे तुम्हाला किंवा कुठल्या प्रकारची नोकरी पाहिजे, असं सगळं काउन्सिलिंग केल्यानंतर मग तो माणूस बूथ क्रमांकावर, बूथावर, त्यांच्या बूथवर जाणार आणि त्या बूथवरती जाताना सुद्धा एक मल्हार भव्य रोजगार मेळाव्याचे जे व्हॉलेंटियर्स असतील ते त्यांच्यासोबत असतील की ही नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला काय प्रेझेंटेशन द्यायला लागेल, जेणेकरून ही नोकरी त्यांना 100% मिळेल. ती नोकरी घेऊनच ते बाहेर जातील आणि ऑफर लेटर मिळूनच तिथून जातील, याचा प्रयत्न आम्ही नक्की तिथे करणार आहोत. अशा प्रकारचा
मयुरजी, रोजगार मेळाव्याविषयी आपण खूप सखोल अशी माहिती देत आहे. ही माहिती आपण अधिक ऐकणारच आहोत. अजून रोजगार मेळाव्याचे काही जे अंग आहेत ते तुम्ही आपण उलगडणार आहोत त्याच्यामध्ये, पण आपण इथे थोडासा वेळ थांबतोय. मित्रांनो, रोजगार मेळाव्याची माहिती मयुरेश खूप चांगल्या पद्धतीने देत आहेत. ह्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून अनेक तरुणांना नोकऱ्या मिळणारच आहेत आणि ही पुढची जी काही गोष्टी आहेत आपण ह्या माहिती मयुरेशकडून ऐकणार आहोत. त्या अगोदर आपण घेऊया एक छोटासा ब्रेक.
बघता बघता मुलं मोठी होतात आणि त्याचबरोबर मोठी होतात त्यांची स्वप्न. त्यांच्या ह्या स्वप्नांची, भविष्याची आणि सुखद आयुष्याची जबाबदारी TJSBची. उज्ज्वल भविष्य हा तुमचा हक्क आणि अर्थातच TJSBचं कर्तव्य. मीटिंगवर मीटिंग्स करतानाही होतील पे सगळे बिल्स. बायको सोबत शॉपिंगला घ्या बॅलन्स चेक करायचा थ्रिल. मित्रांबरोबर पार्टी करताना घ्या फंड ट्रान्सफरचा फील. किचन मधूनही करेल आई तिचा मोबाईल रिफिल. सर्व काही होईल शक्य जर असेल हाती TJSB mobile banking.
छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण चर्चा करतोय mayuresh netkar यांच्याशी. पनवेलमध्ये जो रोजगार मेळावा होऊ घातलेला आहे त्या रोजगार मेळाव्याविषयी आपल्याला mayuresh netkar माहिती देत आहेत. मयुरेशजी, हा रोजगार मेळावा होतो आहेच, पण याच्या अगोदर जो रोजगार मेळावे झालेले आहेत त्या रोजगार मेळाव्यातून अनेक तरुणांना नोकऱ्यांची संधी मिळालेली आहे. तर याच्यामध्ये कशा पद्धतीने त्याला प्रतिसाद मिळालेला होता आणि त्याचा उपयोग आज तरुण कशा पद्धतीने करत आहेत, आमच्या सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही सांगितलं तर फार आनंद वाटेल.
असंख्य तरुण येतात, खूप कंपन्या येतात. मागच्या वेळी देखील आपण एक 1200 तरुणांना नोकऱ्या तिथे मिळवून दिल्यात. L&T company आहे, फ्लिपकार्ट कंपनी तेव्हा होती. त्या कंपन्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते चांगल्या हुद्द्यावरती आपल्या पनवेलमधले तरुण जातात, जाताना दिसतात, अगोदर सांगतात किंवा आत्तासुद्धा भेटतात तेव्हा ते सांगतात की चांगली नोकरी मिळाली आहे, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नातून चांगलं काम चालू आहे. त्यांचा आमदार प्रशांत ठाकूरांचा नेहमी या प्रश्नाकडे असतोच की एक ओढा असतो की रोज खूप लोक येतात भेटायला, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना जॉब लावण्यासाठी ते रिक्वेस्ट करतात. पण या ठिकाणी त्यांचा एक असतंच की बाबा दरवर्षातनं एकदा आपण असा भव्य रोजगार मेळावा भरवावा जिथे एका माणसाला 100पेक्षा जास्त संधी भेटतील, त्यांना 100पेक्षा जास्त कंपन्यांना एका दिवसात एका वेळेत व्हिजिट करायला मिळेल, अशी संकल्पना त्यांची आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे खूप चांगल्या प्रकारचा रोजगार मेळावा भरवण्याचा त्यांचा एक प्रयत्न असतो नेहमीच असं.
नाही, ह्याच्यामध्ये ह्याच्या अगोदर ह्या रोजगारामध्ये अनेकांना संधी मिळालेली आहे, अनेक कंपन्या आलेल्या होत्या, त्या कंपनीतून आज अनेक तरुण काम करतायत.
बरोबर, बरोबर.
पण आता जो रोजगार मेळावा होऊ घातलेला आहे, त्या रोजगार मेळाव्यामध्ये कोणकोणत्या क्षेत्रातल्या कंपन्या या इथे उपस्थित राहणार आहेत?
आणि अनेक क्षेत्रातल्या कंपन्या तिथे येतील. अनेक क्षेत्रातल्या म्हणण्यापेक्षा अनेक प्रकारची कामं आहेत, जसं बॅक ऑफिस झालं, BPO झालं, जसं पॅकिंग मॅनेजमेंट झाली, जसं इंजिनिअरिंगवाले झाले, जसं फॅसिलिटी मॅनेजमेंट झाले, बँकेत काम करणारे तरुण झाले. म्हणजे जेणेकरून मी म्हणेन तिथे की अशिक्षित लोकांना सुद्धा रोजगार उपलब्ध होईल.
अच्छा,
सुशिक्षित लोकांना होईलच, पण अशिक्षित लोकांना सुद्धा पॅकिंग करण्याचे जॉब म्हणा किंवा बॅक ऑफिसची काही कामं, असे लोकांसाठी तिथे जॉब मिळेल. तसंच इन्फ्रास्ट्रक्चरचं आहे. आज आपले आजूबाजूच्या परिसरात आपण बघतोय की वेगवेगळ्या प्रकारात म्हणजे सिव्हिल इंजिनियर झालेत लोक, मेकॅनिकल इंजिनियर झालेले आहेत लोक, त्यांना सुद्धा तिथे जॉब मिळतील.
बरोबर बरोबर.
L&T company येणार आहे, फ्लिपकार्ट कंपनी येणार आहे, ॲमेझॉन, हॉटेल्स येणार आहेत, रॉयल तुलिप हॉटेल आहे किंवा रमाडा हॉटेल, एवढं चांगल्या प्रकारचे हॉटेल आहेत ते येणार आहेत.
म्हणजे हॉटेल मॅनेजमेंटच्या माध्यमातून जो काही कोर्स आहे ते त्याच्यात सुद्धा बरेच कंपन्या इथे उपलब्ध.
अगदी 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 तिथे मॅकडॉनल्ड्स येणार आहे, मॅकडॉनल्ड्सवाले तिथे जॉब घेऊन जातील. तसेच आम्ही असा सुद्धा प्रयत्न केला की काही NGO आहेत जे जसं प्रकारचं एअर हॉस्टेसची ट्रेनिंग असते किंवा हॉटेल मॅनेजमेंटची ट्रेनिंग असते, जे फ्री ऑफ कॉस्ट शिकवतील आणि त्यानंतर 100% नोकरी मिळवून देतील, फ्री ऑफ कॉस्ट असेल जी गोष्ट रजिस्ट्रेशन सोडल्यानंतर.
बरोबर.
तर अशा प्रकारे आम्ही तिथे प्रयत्न करत आहोत की जेणेकरून चांगल्या प्रकारचं काउन्सिलिंग होईल लोकांचं आणि वेगवेगळ्या प्रकारचे जॉब मिळतील. शिपिंगची कंपनी झाली समजा किंवा फूड मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असतात काही, अशा कंपन्या तिथे मिळतील. आणि म्हणजे कन्सल्टन्सीचे जॉब झाले किंवा अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे BPO झालं, KPO झालं, सगळ्या प्रकारचे म्हणजे जेणेकरून आपण असं बोलूच शकत नाही की बाबा एखादा कॅन्डिडेट आला, मला काही जॉबच मिळाला नाही, असा कॅन्डिडेट कुठेच नसेल या मल्हार भव्य रोजगार मेळाव्यात, असा कॅन्डिडेट कुठेच नसेल अशी आमची तरी अपेक्षा.
मयुरेश, आता तुम्ही म्हणालात की अगदी अशिक्षित माणसाला सुद्धा इथे तरुणाला सुद्धा रोजगार मिळण्याची शक्यता नाकारण्यात मिळून देणारच आहात तुम्ही.
नक्कीच नक्कीच नक्की.
मग तुम्ही ह्या रोजगार मेळाव्यासाठी काही शिक्षणाची अट ठेवलेली आहे?
शिक्षणाची अट काही नाही आहे, जेणेकरून लोकांनी जे केलेलं आहे, ज्यांना त्यांची गरज काय आहे, या गरजा आम्ही तिथे पुरवणार आहोत. म्हणजे जेव्हा रजिस्ट्रेशन होणार आणि फॉर्म तिथे भरणार, त्या फॉर्ममध्ये त्यांच्याकडनं लिहिलं जाईल की मला या या नोकरीची गरज आहे किंवा मी हे हे करू शकतो. त्या प्रकारचा तो आमचा काउन्सिलर जो असेल प्रत्येकाला भेटणारा, तो काउन्सिलर त्यांना सांगेल की बाबा तुम्हाला या कंपन्या आहेत, या 10 पैकी कुठल्या तरी एका कंपन्यांना तुम्ही चॉईस करा आणि तिथे जाऊन नोकरी मिळवा असं.
अच्छा, गुणवत्तेनुसार या तरुणांना प्रत्येकाला आपापल्या गुणवत्तेनुसार नोकरी मिळणारच आहे, पण एखाद्याकडे त्या क्षेत्राची गुणवत्ता नसेल किंवा त्याला गुणवत्तेपर्यंत पोहोचायचं आहे, मग अशा वेळेला त्याला नोकरी मिळणार नाहीये, त्या गुणवत्तेची नोकरी मिळणार नाही, मग अशा तरुणासाठी काही तुम्ही विचार केलेला आहेत का?
विजयजी, खूप चांगला प्रश्न विचारलात आपण. मला या प्रश्नाचं उत्तर नक्कीच द्यायला आवडेल. ॲक्च्युली कसं झालं की आमदार प्रशांत ठाकूर यांना मागच्या रोजगार मेळाव्यातून आलेला जो अनुभव आहे, त्या अनुभवातून असं होत होतं की ज्यांना टॅलेंट आहे त्या मुलांना नोकरी मिळून जातात. काही काही मुलं असे असतात की नशिबाने कमी मिळतात, म्हणजे एक दिवस खराब असतो, एखादा दिवस खराब असतो, त्यांचा टॅलेंट पण असतं पण त्यांना जॉब मिळत नाही.
बरोबर.
काही लोक असे असतात की त्यांना ते कुठेतरी लॅक करतात, इंटरव्ह्यू द्यायला जाताना घाबरतात किंवा अशा काही कारणामुळे त्यांना नोकरी मिळणार नाही. पण त्यांना आम्ही वर्षभर पुढील वर्षात देखील असं प्रयत्न करणार की त्यांना त्यांचं जे मानसिक तयारी म्हणण्यापेक्षा,
मग त्यांची मानसिक तयारी तुम्ही करून घेणार आहात की बाई मुलाखतीला तुम्ही मुलाखतीचं तंत्र कसं आहे किंवा मुलाखतीला तुम्ही कसे जाल,
मानसिक तयारी करण्यापेक्षा एक्स फॅक्टर जो असतो की नोकरी मिळवण्याची पद्धत त्यांच्यात असते की फॉर्मल कपडे घालून जाणं, समोरच्या इंटरव्ह्यूअरला प्रसन्न करून टाकणं, या अगदी अगदी अगदी.
पद्धत. अच्छा, म्हणजे मुलाखतीला जाताना तुम्ही नेमकं काय कशा तयारीने जाल?
किंवा आम्ही आमच्या जनसंपर्क, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये असा प्रयत्न देखील करतो आता की जेणेकरून त्यांचं टायपिंग स्पीड वाढेल, थोडं त्यांना एखादा फॉर्म भरायला दिला किंवा जी मॉक ट्रायल होते त्या मॉक ट्रायल देणार तिथे, असे प्रयत्न आम्ही त्याच्यामध्ये करणार आहेत. तसेच आमदार प्रशांत ठाकूरांचा हा प्रयत्न आहे की गुणवत्ता प्रशिक्षण मिळवून देणं, जेणेकरून येणाऱ्या काळात आता वेगवेगळे प्रोजेक्ट्स येतील तर त्या प्रोजेक्ट्सवर तयारी करून घेणं. आपण शिकतो, ग्रॅज्युएशन होतं, इंजिनिअरिंग करतो, पण नोकरी करताना आपल्याला जे शिकवलं ते 30% असतं, पण 70% ही गोष्ट असते जी आपल्याला नोकरीतच शिकायला मिळते. आजकाल कंपन्या कशा प्रिफर करतात की एक्सपिरियन्स असलेल्या माणसांनाच घेतात, फ्रेशर माणसांना कमी घेतात.
बरोबर बरोबर.
ज्या घेतात ते त्यांच्यावरती खर्च करतात आणि खर्च झाल्यानंतर ट्रेनिंग करण्यासाठी वगैरे खर्च करतात आणि खर्च झाल्यानंतर त्या माणसाचा उपयोग होत नाही, तर मग ते त्यांचा एरिया बदलून टाकतात की बाबा ह्या एरियामध्ये त्यांचा एक माइंडसेट होऊन जातो, या एरियामधले लोक तेवढे हुशार नाही आहेत किंवा या एरियामधले लोक जास्त हुशार आहेत, मग तिथे चला. मग आपल्या पनवेल परिसरात कंपन्या येऊ घातलेल्या आहेत, त्यांना आपल्याच ठिकाणून जर लोकांना नोकऱ्या द्यायचं असेल तर त्यांना गुणवत्ता प्रशिक्षणाची खूप गरज आहे.
गरज आहे, बरोबर,
त्याच्यामुळे त्यांनी पाठपुरावा केला सिडकोकडे आणि आता आपण बघतोय की दिबा पाटील यांचं प्रशिक्षण केंद्र सुरू झालेलं आहे खांदा कॉलनीमध्ये.
सुरू झालेलं आहे.
असे प्रयत्न त्यांचे चालू आहेत बऱ्याच प्रकारात आणि जनसंपर्क कार्यालयात सुद्धा अशा प्रकारची ट्रेनिंग देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
मयुरेश, आता ह्या मेळाव्यासाठी आपण आवाहन करतोच आहोत त्या तरुणांना. ह्या मेळाव्याला अनेक तरुण इथे उपस्थित राहणार आहेत, त्या सगळ्यांना संधी उपलब्ध होईलच नोकरीची. पण हे तरुण इकडे येत असताना, मेळाव्याकडे येत असताना त्यांनी कोणत्या तयारीनिशी यावं याच्याविषयी त्यांना जर तुम्ही मार्गदर्शन केलं तर फार चांगलं होईल.
याच्याबद्दल मी विस्तृत माहिती देतो की येणाऱ्या 16 तारखेला 16 मे 2015 रोजी CKT college Khanda colony येथे मल्हारचा भव्य रोजगार मेळावा भरवण्यात आलेला आहे. सर्वांनी तिथे येताना ही काळजी घ्यावी की त्यांचे 10 ते 12 रिझ्यूम सोबत असतील, त्यांचा बायोडेटा सोबत असेल, जेणेकरून त्यांना वेगवेगळ्या कंपन्यात जाऊन ते दाखवायला मिळतील. तसंच नॉर्मली त्यांचे KYC document जे असतात, आपण बँकेत जे देतो किंवा एखादं सिम कार्ड घेण्यासाठी जे डॉक्युमेंट देतो, जसं आपला फोटो ID proof झाला किंवा रेसिडेन्शियल प्रूफ झाला, फोटोज झाले, अशा गोष्टी त्या जे कंपन्या मोठ्या मोठ्या असतात ते घेऊन ठेवतात त्यांच्याकडे, जेणेकरून त्यांच्याकडे आज जॉब नाही मिळाला पण उद्या जर त्यांना संधी आली तर त्यांना ते कॉन्टॅक्ट करू शकतील, अशा प्रकारचे ते डॉक्युमेंट त्यांच्याकडे उपलब्ध होतील असे. तसेच येताना सर्वांनी माझ्या मते तरी नोकरीसाठी तयारीत यावं, बोलकं होऊन यावं, इंटरव्ह्यूसाठी तयारीत यावं, फॉर्मल कपडे घातले तर अतिउत्तम. तसेच कसं आहे की मोबिलायझेशन झालेलं आहे भरपूर, त्याच्यामुळे नोकऱ्यांची गरज आहे. तसेच सर्वांना कंपन्या सगळ्या इथे एकत्र येतील, त्याच्यामुळे तुम्ही हे जे मल्हार भव्य रोजगार मेळावा आमदार प्रशांत ठाकूरांनी जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करण्यासाठी भरपूर प्रमाणात सर्वांनी येऊन इथे प्रयत्न करावा. जर त्या दिवशी जरी जॉब मिळाला नाही, 99% लोकांना आम्ही तिथे जॉब मिळवून देणारच आहोत 99%, पण त्या 1% मध्ये जरी आपण आलात तरी तुम्हाला नोकरी येणाऱ्या काळात मिळेल याची खात्री मी mayuresh netkar आमदार प्रशांत ठाकूर यांचा जनसंपर्क कार्यालयात काम करतोय म्हणून नक्कीच देईन.
नक्कीच नक्कीच. आणि मला वाटतं का त्याच्यामध्ये तुम्ही असं एक त्यांना सांगायला पाहिजे, मी पण त्यांना असा सल्ला देईल की आपला न बदलणारा मोबाईल नंबर आणि न बदलणारा पत्ता की ज्याच्याशी आपल्याला सहज संपर्क साधता येऊ शकतो आणि आपण इथपर्यंत पोहोचू शकता.
अगदी अगदी.
मयुरजी, जाता जाता ह्या सगळ्या तरुणांना तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
या आमदार प्रशांत ठाकूरांनी योजलेल्या मल्हार भव्य रोजगार मेळाव्यात येऊन आपण या संधीचं सोनं करावं, या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या माहितीवरती किंवा त्या नंबरवरती रजिस्ट्रेशन करून घ्यावं अगोदरच, आणि तयारीत शनिवारी 16 तारखेला एक दिवसाची अर्ध्या दिवसाची जी सुट्टी असते किंवा सुट्टी काही जणांना सुट्टी ऑलरेडी असते, तिचा संधीचा लाभ घ्यावा पनवेलकरांनी, पनवेलच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी. विविध कंपन्या इथे येणार आहेत आणि खूप भरपूर लोक येणार आहेत, आपल्याकडे नोकऱ्या देखील भरपूर आहेत. यावेळेसचा चान्स घालवू नका.
जेणेकरून ही संधी याचं सोन्यामध्ये रूपांतर होईल याचा प्रयत्न सगळ्यांनी करा.
मित्रांनो, मयुरेश नेतकर यांनी या मल्हार भव्य रोजगार मेळाव्याविषयी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिलेली आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मयुरेश नेतकर ह्या भव्य रोजगार मेळाव्याचं समन्वयक म्हणून काम करतायत. ह्या मेळाव्यासाठी आपल्याला यायचंच आहे, तुम्हाला ही संधी उपलब्ध आहे, याचा फायदा तुम्ही जरूर घ्याल. पण त्यासाठी 16 तारखेला आपण सकाळी 9 वाजता आपल्या तुम्हाला सांगितलेल्या पत्त्यावरती निश्चितपणे तुम्ही हजेरी लावा. आणि या कार्यक्रमामध्ये जर आपल्याला यायचं असेल, तुम्ही जर समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असाल, तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर निश्चितपणे आमचं माध्यम तुम्हाला उपलब्ध आहे. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
दोस्तों, हम इंटरनेट के माध्यम से जुड़े रह सकते हैं. हमारा ईमेल एड्रेस है khabarbaat@live.in. Facebook पे हम मिल सकते हैं facebook.com/khabarbaat. YouTube पे हम मिल सकते हैं youtube.com/unbsuman. हमारा मोबाइल नंबर है 9869009449.
पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्यक्तीसह चर्चा करण्यासाठी याच कार्यक्रमामध्ये याच वेळेला. तोपर्यंत नमस्कार.